नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या देवघरातून आजच या मूर्ती बाहेर काढा, कारण यामुळेच घरात समस्या येत आहेत, तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होत आहेत. म्हणून आजच तुम्ही या वस्तू आणि या मूर्ती तुमच्या देवघरातून, तुमच्या पूजाघरातून तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. आता या कोणत्या मूर्ती आहेत ज्या आपल्या देवघरात अजिबात असायला नाही पाहिजे, कारण वास्तुशास्त्र, हिंदूशास्त्र आणि स्वामींच्या केंद्रानुसार अशा मूर्ती देवघरात अजिबात ठेवायला नाही सांगितलं जातं. आता या मूर्ती कोणत्या आहेत तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. मित्रांनो, तुमच्या देवघरात जर एकाच देवाच्या दोन मूर्त्या असतील, समजा उदाहरणार्थ तुमच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती आहे, पण त्या दोन आहेत, एक पितळाची एक चांदीची, किंवा दोन्ही पितळाच्या आहेत, किंवा महादेवाची शिवलिंग आहे पण त्या दोन आहेत, तर असं नाही चालत. तुम्हाला कोणतीही एकच मूर्ती देवघरात ठेवायची आहे. समजा तुमच्या घरात एकाच देवाचे दोन फोटो आहेत, ते सुद्धा चालत नाही. तर तुम्ही एक गोष्ट करायची आहे, एकच फोटो एकच मूर्ती तुमच्या देवघरात असायला पाहिजे. आता भरपूर लोकांच्या घरात स्वामींची मूर्तीसुद्धा असते आणि स्वामींचा फोटोसुद्धा असतो, तर तसं चालतं. तुम्हाला जर फोटो पण ठेवायचा आहे आणि मूर्ती पण ठेवायची आहे तर ते चालेल, पण दोन फोटो एकाच देवाच्या किंवा दोन मूर्ती एकाच देवाच्या अजिबात असायला नाही पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, आपल्या देवघरातल्या ज्याही मूर्त्या आहेत, जीही मूर्ती आहे ती 2 इंचापेक्षा मोठी नसायला पाहिजे. 2 इंचापेक्षा, तुमचा अंगठा, तुमच्या हाताचा अंगठा बघा केवढा आहे, तेवढीच मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरासाठी आणायची आहे. 2 इंचापेक्षा मोठी जर मूर्ती असेल तर तिला सुद्धा तुम्हाला काढायचं आहे, विसर्जन करायचं आहे आणि नवीन 2 इंचाची मूर्ती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात महादेवाचा फोटो किंवा महादेवाची मूर्ती अजिबात ठेवायची नाहीये, कारण त्यांची पूजा होत नाही. पूजा होते ती फक्त शिवलिंगाची पूजा होते आणि त्यावर सुद्धा नाग नाही असला पाहिजे. फक्त शिवलिंगची पूजा तुम्हाला करायची आहे. दुर्गा मातेची मूर्तीसुद्धा आपल्या देवघरात नाही ठेवायला पाहिजे, कारण हिंसक देवांची मूर्ती किंवा फोटो पूजला जात नाही. शनिदेव सुद्धा आपल्या देवघरात नसायला पाहिजे असं सांगितलं जातं, कारण त्यांची सुद्धा पूजा फक्त मंदिरात केली जाते. अजून दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या देवघरातल्या मूर्ती आणि फोटो तपासून पहा, कुठून फोटो तुटलेला, फाटलेला, कुठून मूर्ती खंडित तर नाही ना, ते सुद्धा बघा. कारण अशा मूर्ती असतील तर ते सुद्धा वर्जित आहे, ते सुद्धा नाही ठेवायला पाहिजे. याने सुद्धा आपल्या घरातल्या समस्या वाढतात, याने सुद्धा आपल्या घरात प्रॉब्लेम्स, अडचणी वाढायला लागतात. तर हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगण्याचा उद्दिष्ट होतं की देवघरातल्या मूर्ती दोन सुद्धा नाही पाहिजे, 2 इंचापेक्षा मोठ्या नाही पाहिजे, खंडित सुद्धा नाही पाहिजे. दुर्गा माता, शनिदेव, महादेव यांची मूर्ती, फोटोसुद्धा देवघरात ठेवलं जात नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.